लाल दोऱ्यापासून फूल बनवायचं आहे. फूल कसं बनवायचं ते मी सांगते. 63 चेन घ्यायच्यात, 63 चेन घ्यायच्यात बनवायच्यात. 1 2 3 4 5 6 7 8, 63 चेन बनवून घेतलेल्या आहेत इथे लाल दोऱ्यापासून. त्यानंतर आपल्याला 1 आणि 2 सोडायचं, दुसऱ्या लाईनमध्ये आपल्याला क्रोशे घ्यायचा आहे आणि पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची असे बनवून. प्रत्येक चेनमध्ये आपल्याला एक क्रोशिया घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. टर्न करायचं, टर्न करून चेन घ्यायच्या 3, 1 2 3, 3 चेन हा क्रोशियासाठी आणि त्यानंतर परत अजून 2 चेन घ्यायच्या, 1 2 आणि असं टोटल 5 चेन घ्यायच्या आहेत. 1 2 सोडायचं आणि तिसऱ्या लाईनमध्ये आपल्याला क्रोशिया घ्यायचा आहे 1. त्यानंतर आपल्याला 1 2 आणि 3 चेन घ्यायच्या, त्यातच आपल्याला क्रोशिया बनवायचं 1 अशा प्रकारे. त्यानंतर परत चेन न घेता डायरेक्ट क्रोशिया 1 आणि 2 सोडायचं तिसऱ्या ह्याच्यात इथे घ्यायचं क्रोशिया बनवायचं अशा प्रकारे. परत 3 चेन घ्यायच्या, 1 2 3, परत त्यामध्येच एक क्रोशिया बनवायचं अशा प्रकारे. अशा प्रकारे पूर्ण ही पट्टी विणत जायची आहे, लाईन विणत जायची आहे. मी कंप्लीट करून दाखवते तुम्हाला. त्यानंतर ही अशी लाईन पूर्ण कंप्लीट करून घेतली मी. आता लास्ट मी कसं एंड करायचं ते सांगते. एक क्रोशिया 3 चेन, परत एक क्रोशिया झाल्यानंतर डायरेक्ट एक क्रोशिया लास्टच्या चेनमध्ये घालायचं अशा प्रकारे आणि ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची. त्यानंतर टर्न करून घ्यायचं. टर्न करून घेतल्यानंतर यामध्ये दोरा ऍड करून घ्यायचा. टर्न करून घेतल्यानंतर आणि 5 चेन बनवायच्या, 1 2 3 4 5. आणि इथं लक्ष द्या काय करायचं आहे, 1 आणि 2 वेळा टर्न करून घ्यायचं, त्यानंतर बनवून घ्यायचं, 1 2 3, 1 आणि 2 घ्यायचं आणि मग बनवायचं आहे. आणि असे आपल्याला 5 क्रोशिया एका ह्याच्यात बनवायचे आहेत, ह्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये बनवायचे. ह्याच्यात जिथं आपण 3 साखळ्या घेतलेल्या, 3 चेन घेतलेल्या आहेत, त्यामध्ये त्या गॅपमध्ये आपल्याला 5 क्रोशिया हाईट जास्त वाला क्रोशिया बनवून घ्यायच्यात. आता ह्या झाला 1 2 3, परत एकदा बघा 1 2 वेळा घेतलं, त्यानंतर 1 2 3 वेळा, 1 2 3 4 क्रोशिया झाल्या. परत सेम पद्धत आणि ही 5, 1 2 3 4 5 क्रोशिया बनवून घेतला. आता आपल्याला परत 5 चेन बनवून घ्यायच्यात.
त्यानंतर ही इथं लॉक करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर ही चेन परत इकडे घ्यायची आणि कंप्लीट करून घ्यायची. परत आपल्याला 5 चेन बनवायच्या. 1 2 3 4 5. सेम परत एकदा 1 2 1 2 3, 2 2 क्रोशिया झाला. परत 1 2 3 क्रोशिया आणि 5 क्रोशिया कंप्लीट झाले की परत एक चेन करून इथे लॉक करायचे. अशा प्रकारे पूर्ण लाईन बनवून घ्यायची आहे. मी पूर्ण लाईन बनवून दाखवते कशा प्रकारे हे दिसेल. अशा प्रकारे ही पूर्ण लाईन दिसेल तुम्हाला कंप्लीट झाल्यानंतर. आणि लास्टला थोडा दोरा मी सोडलेला आहे अशा प्रकारे, कारण की आपल्याला फूल बनवताना हा दोरा उपयोगात येणार आहे. त्यामुळे मी हा दोरा परत एकदा तुम्ही कट करू शकता आणि सुईमध्ये घेऊन दोरा फूल बनवताना दुसरा दोरा यूज करू शकता, पण मी हाच वापरलाय. प्रत्येक वेळेस असे दोरे दिसू नयेत म्हणून मी हाच दोरा वापरलाय. तर आता ही आपली लाईन पूर्ण झालेली आहे, म्हणजे फूल कंप्लीट झालेलं आहे. आता फूल आता आपल्याला कसं कंप्लीट करायचं लास्ट स्टेप ती मी शिकवते, सांगते. आणि ही जी पट्टी दिसते ही ती गोल राऊंड करत जायचं आहे, गोल फिरवून घ्यायचं आहे, पूर्ण पट्टी गोल फिरवून घ्यायची आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायची आहे पट्टी. बघू शकताय फूल किती छान दिसते, गुलाबाच्या फूल सारखं हे दिसतंय, भरगच्च फूल तयार होईल हे. तुम्ही हे रुमालला, ताटावरच्या रुमालला, तोरणला यूज करू शकता किंवा फ्लॉवर पॉटमध्ये फुलं जे बनवली जातात त्याच्यासाठी यूज करू शकता. एखादा ड्रेस लहान मुलीचा असेल, बेबी गर्ल वगैरे, तर त्यासाठी यूज करू शकता. आता हे फूल शिवायचं कसं मी ते शिकवते. माझ्याकडे ही झेंडूची फुलं वगैरे हार ओवायची सुई आहे मोठी. ओवून घेतल्यानंतर ना आपल्याला हे फूल शिवून घ्यायचं आहे, टाके घालून इथून शिवून घ्यायचं आहे. हे एंडवाला आहे ते मी पहिला इथे छोटेसे गाठ मारून शिवून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण गाठ मारून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे फूल परत निघू नये म्हणून त्याच दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्ही मोती लावू शकता, मध्ये इथे मोठा मोती लावू शकता किंवा ऑप्शनल आहे. तर मी इथे गाठ मारून घेणार आहे. हे जे लास्टचे आहे त्याच्यामध्ये थोडीशी छोटीशी गाठ मारून घेणार आणि कंप्लीट करून घेणार. आपलं इथे फुल कंप्लीट झालेलं आहे आणि हा दोरा कट करून घ्यायचा.